वन्यप्राण्यांच्या आपसी झुंजीत वन्यप्राणी बिबट्याचा मृत्यू, गस्ती दरम्यान आढळला मृतावस्थेत बिबट. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या बोंडगाव देवी सहवन क्षेत्रातील नियतक्षेत्र बोद्रा येथील मौजा सोनेगाव झुडपी जंगल कक्ष क्रमांक 1388 येथे दिनांक 22 मे रोजी गुरुवारला रात्री बोंडगाव देवी सहवन क्षेत्राच्या क्षेत्र सहाय्यक कुमार RS Bhoge गस्ती करत असताना त्यांना वन्यप्राणी बिबट मृत अवस्थेत आढळून आला. घटनेबाबत नोंद घेऊन मौका पंचनामा व वनगुन्हा जारी करण्यात आलाय. प्रसंगी रात्र झाली असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात मृत वन्यप्राणी बिबट्याला वन अगार अर्जुनी मोरगाव येथे हलवण्यात आले. दिनांक 23 मे रोजी शुक्रवारला सकाळच्या सुमारास नवेगाव बांधचे प्रकाश निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, संरक्षण पथक 2चे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम ठोंबरे, अर्जुनी मोरगावचे नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती अर्जुनी मोरगावचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर वामन डबेटवार, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर उज्ज्वल बावनथडे, मानद वन्यजीव रक्षक रुपेश निंबार्ते व मुकेश धुर्व यांच्या उपस्थितीत मृत वन्यप्राणी बिबटचे शवविच्छेदन करण्यात आले. मृत वन्यप्राणी बिबटच्या मानेवर तसेच समोरील दोन्ही पायाच्या वरील भागास सुळेदात चावल्याचं व खांद्यावर नखाच्या जखमा दिसून आल्या, तसेच मानेचे हाड मोडल्याचंही दिसून आलंय. यावरून सदर वन्यप्राणी बिबटचा मृत्यू हा वन्यप्राण्यांच्या आपसी झुंजीत झाला असावा असा प्रथमदर्शनी अंदाज आहे. मृत वन्यप्राणी बिबटचे वय अंदाजे 6 ते 7 वर्ष असून तो नर प्रजातीचा होता. सदर घटनेचा वनगुन्हा जारी केला असून पुढील तपास सुरू आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.